हा हॅलो. हा,
खमे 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 आयटम आहे इथं नवीन.
थांब थांब थांब.
कुठे चालली तू? उतर उतर खमे, लवकर उतर. कुठे चालली?
तुला काय करायचं?
ओय कशी बोलत बघ खम्या.
काय करायचं म्हणजे?
काय करायचं म्हणजे?
आम्ही काय आलो तर
हा
कशाला आले?
सांग रेल जरा.
कशाला आलत म्हणजे? तुला बघायला आलो तर कशाला आलो?
काय तुला घरी माय बाप नाही काय?
ते थांब बरं, थांब बरं थांब.
ए चुकीचं बोलू नको.
यो भारी का मी भारी?
ए चल निघ.
ओय खम्या काय म्हणते? ओय काय नको करू. हे बघ राग आला ना गाडी उचलीन.
हा उचल ना मग.
बरं सांग ना काय करते? कॉलेजला गेलती काय?
तुला का सांगू मी?
काय सांगू म्हणजे?
चल निघ.
ओय खम्या इज्जतीत बोलाय नकटे
अय इज्जतीत बोल.
काय नकते, माझ्या भावाला सांगितलं ना.
मग खोमन बघ आपल्या इथं कामाला ठेवायला बरं येईल.
ए तोंड सांभाळून बोल, तुझ्यासारखे छप्पन पडलेत माझ्या मागं.
अरे छप्पन खमे बघ छप्पन म्हणते तुला.
अय तू काय बोलायला लागली?
ए चुप.
काय चूप?
अरे खम्या वर नको करू मारशील. राहून दे बघ याला राग येतो
मम्मी काय?
मला जर राग आला ना काय करीन सांगता येत नाही.
बघ, डोक्यात बसत नाही तो राग.
ए चल निघ.
निघ कस काय निघ.
तुला म्हणलो होतं ना बंदूक घेऊन या, असल्या पुरी जर लय ताण द्यायला लागल्या डायरेक्ट ठोकून द्यायच्या.
ए कोणती बंदूक टिकल्याची काय?
ए आम्ही काय टिकल्याच्या बंदुकी वापरणार दिसलो का तुला?
ए गोळ्याची गोळ्याची अशा गोळ्या लागत्यात नाही सांगिला.
तुझं तोंड बघून तर तीच वाटली मला.
तू तिला समजून सांग, मला जर राग आला ना अवघड आहे इथं.
याचा राग डोक्यात बसत नाही, माझा राग सांगू शकत नाही तुला, हे तर कळत नाही.
काय चल हो बाजूला, तुझ्यासारखे किती छपरी पाहिलेत मी. चल हो.
छपरी छपरी नाहीत भाऊ आपण.
अय छपरी माणूस नाही समजून सांगतो तुला.
मग काय म्हणायचं, कोणता हिरो लागून गेला काय तू?
अरे हिरोपेक्षा काय कमी का?
अरे बच्चा नाही हो.
अरे तोंड बघ.
ओय तोंड बीड नाही.
ए
इकडे बघ इकडे, हे बघ डॉन आहे डॉन आपण.
तुझ्यासारखे बी अशा लय दिसतात आम्हाला.
मग जा ना त्यांच्या मागं, माझ्या मागं कशाला आला?
नाही हो आपलं काम आहे, रस्त्यात कोणी आलं का अडायचं त्यांना.
हे काम धंदे नाही काही.
काम धंदेत नाही खोमन आपल्याला.
चल हो बाजूला.
आता आवड
ए सोड
हे बघ
ए का
सोड सोड.
नाही सोडणार नाही सोडणार.
ए याला मारलं कसं काय तो?
ओय कुठं चाकू ना चाकू बघू दे, चाकू नसन आता.
ए चल निघ, निघा नाही तर मी माझ्या भावाला बोलवल.
ए जाते भाव कुठं दादा नाही तो. अय खोम्या तू बंदूक दिला ना तर चाकू दी.
तुला म्हणलं होतं ना घेऊन ये सोबत.
विसरला का?
माझ्याकडे तुम्हाला जाऊन द्या,
मारले तो नकटे मला, खमेने मारले मला.
हा तर तुझ्यात काय दम आहे?
बदला घेऊ आम्ही बी, आम्ही बी बदला घेणार आता.
आम्ही
काय करशील?
काय करशील?
करू काय करायचं ते.
त्यामुळे छप्पन जण अडीत होतात आम्ही. तुला मारलंय ना, बघ आता भावाला मारतो तुझ्या.
थांब, माझ्या भावालाच सांगते आता. अरे तू काय मारशील त्याला, त्याच्या पुढे तू एवढाच आहे.
कोण मी?
तू माहित तूच.
ऐ आपण बारीक आहे काय?
तू फक्त आता दुसरी वेळेस भेट, मग बघतो तुझ्याकडे.
बघ ना खांब्यावानी मोठ्या ना मी.
तू दुसऱ्या वेळेस भेट, बघतो तुझ्याकडे,
हा बघ, मी पण बघते तुझ्याकडे.
सांगतो तुला.
हा सांग.
ए सांगते कोणाला, भावाला सांग ना तर जा.
चल ए चल
चल नाही जाणार, चल.
चल निघ लवकर. अरे भाड्या चल चल हो, चल गाडी काढ निघ चल.
कुठं? नाही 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 निघायचं, नाही निघायचं,
चल चल शाहरुख चल, तुला बघून घेऊ. चल रे शाहरुख,
नाही निघायचं, नाही निघायचं.
काय बघशील तू?
चल हिला नंतर दाखवू आपण.
अरे तुमच्यात काही दम नाही, चल निघ.
दम नाही, दम दाखव रे, दम दाखव.
चल चल चल, तू चल, हिला नंतर बघू आपण काय करायचं ते. चल तू कर गाडी चालू.
अरे तुम्हीच बघा आता, माझ्या भावालाच सांगते.
सांग तुला काय कर, तुला जर नाही बघ तू आता.
सांग भावाला. ए बस रे तू, बस तू बी चल
आता चाललो थोडी वेळेस, पण नंतर बघ.
बस. नकटीला नकटीला बघून घेऊ, चल.
हा मी बघते ना. बरं झालं बाई गेले, मलाच भीती वाटली होती. थोडा दम दिला म्हणून गेले, बरं झालं. काय मोकार पोरं होते बाई, कोणत्या गल्लीतले होते काय माहिती. मला तर भीतीच वाटली होती. जाऊ द्या, बरं झालं गेले. चला बाबा निघा.
नमस्कार मंडळी,
तुम्हाला तर माहितीच आहे आपलं चॅनल ॲक्टर Amol Garje. चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला लाईक करा,
चॅनलला कॉमेंट करा.
कोपऱ्यातील बेल पण वाजवा.
आणि जास्तीत जास्त शेअर करा.
धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद.